नमस्कार, मी रेणुका, अर्थात तुमची Muktaavali. जून महिना हा तसा बऱ्याच अर्थी सुंदर असतो नाही? हे जून जुलैचे दिवस म्हणजे ग्रीष्माच्या उन्हाच्या तडाख्यानं तापलेल्या या धरतीला त्या शांत आणि आल्हाद पावसाच्या सरींचा पहिला स्पर्श होतो, तो नाजूक आणि स्वानंदी क्षण. कोरड्या झालेल्या अनेक नदी नाल्यांना पुन्हा अंतरंगीचा ओलावा सापडतो, त्यांच्यातला आनंद पुन्हा खळखळतो, तो आत्मिक समाधानाचा क्षण. आणि संपूर्ण वर्ष ज्या सुख सोहळ्याची, ज्या भेटीची साक्षात तो परमात्माही वाट पाहत असतो, प्रत्यक्ष काळही ज्या आनंदाचा, समाधानाचा, भौतिकाच्याही पार नेणाऱ्या निस्वार्थ आणि शुद्ध भावाचा साक्षीदार होण्यासाठी आसावतो, तो वारकरी अन विठ्ठल भेटीचा मनोहारी क्षण. समस्त भूतलाला माया, भक्ती, निस्सीम श्रद्धा आणि विश्वासाचं उदाहरण बनणारा हा प्रवास, ती परंपरा, ती रीत, ती आनंदवारी. स्वतःतल्या आत्मारामाला ओळखून जीवन समृद्ध करण्याची संधी, पडणाऱ्या प्रत्येक पावलासोबत मोहपाशातून विरक्त होत जाणारी वृत्ती, वाटेच्या अडथळ्यांना हसत मुखानं पार करण्याची ताकद देणारी भक्ती आणि चराचरात, मनामनात, वातावरणात भरून पावलेली ती हरिनामाची शक्ती. चला तर मग आजपासून आषाढी एकादशीपर्यंत आपणही या आनंदवारीचा अनुभव घेऊया आणि पुन्हा सुरू करूया आपली शब्दवारी. या शब्दवारीत आपल्याला अखंड पाठबळ, मूढमतीला शब्दांचं आंदण देणाऱ्या त्या परब्रह्म अशा पांडुरंगाचं वर्णन आणि त्याच्याकडे या शब्दवारीच्या मंगलाचरणी आपण आशीर्वाद मागूया आणि ऐकूया संतश्रेष्ठ तुकोबारायांची ही रचना. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुळसीचे हार गळा कासे पितांबर, तुळसीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. विठू माऊलिये हाची वर देई, विठू माऊलिये हाची वर देई, संचारोनी राही हृदया माझी, संचारोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणीक, तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. खरंच शब्दवारीची नुसती सुरुवात केली तरी अंगात भक्तिभावानं, मनात त्या हरिभक्तीच्या नामानं एक आल्हाद आणि तरल असा आनंद निर्माण व्हायला लागतो. तुमच्याही मनात होत असेल. चला तर मग आता आपण भेटूया शब्दवारीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. धन्यवाद.